टोमॅटो भाव पस्तीस रुपये. घोसाळ भाव चाळीस रुपये, चाळीस रुपये किलो घोसाळ. राजमा भाव पस्तीस रुपये. सुपर टोमॅटो भाव चाळीस रुपये. टोमॅटो भुगी भाव तेरा रुपये. काकडी भाव बावीस रुपये, बावीस रुपये काकडी. मिरची भाव पन्नास रुपये, पन्नास रुपये किलो मिरची. वांग भाव बारा रुपये. घोसाळ भाव चाळीस रुपये, घोसाळ भाव चाळीस रुपये. वाटाणा भाव सत्तर रुपये. काळावाल भाव पन्नास रुपये. मका भाव अकरा रुपये. घोसाळ भाव चाळीस रुपये. भेंडी भाव चाळीस रुपये. काकडी भाव बावीस रुपये. टोमॅटो भाव तीस रुपये. गवार भाव साठ रुपये. भेंडी भाव पस्तीस रुपये. भेंडी भाव बत्तीस रुपये. राजमा भाव पंचवीस रुपये. वांग भाव बारा रुपये. राजमा भाव तीस रुपये. जाड काकडी भाव आठ रुपये. करावं देवले. जाड गवार भाव अठ्ठावीस रुपये. मीडियम साईज टोमॅटो भाव पंधरा रुपये. मीडियम साईज पंधरा रुपये भाव. पिकलेले टोमॅटो दहा रुपये भाव.
आज जरा आवक जास्त झाल्यामुळं आज अ, जरा माल अ, खपले नाहीत.
चवळी भाव वीस रुपये. गवार भाव साठ रुपये.